ज्या वेळेस या भगवान पांडुंग परमात्म्याला कळालं रुक्मिणी मातेने सांगितलं मला जो तुमचा भक्त आहे असा उदास आहे घरी अन्न नाही खायला नाही काय करायचं आणि द्या त्याला काय ते द्या जगद गुरु तू खूप बरं भगवान पांडुंग परमात्मा म्हणतात अवले त्याला दिलं असत मी द्यायला बसलो पण तो घेत नाही येत नाही आणि त्याच्या कुळामध्येच त्याला मागा म्हणलं तर जग तू कोधा मागत नाही त्यांच्या परंपरामध्येच मागायचं नाही वडिलाचे मातेचा हट्ट या ठिकाणी भगवान बनवंग परमात्म्याला पुरवावा लागतो शास्त्रामध्ये चार हट्ट सांगितले बाबा चार हट्ट सांगितले स्त्री हट बालहट राज हट आणि चौथा हट ते म्हणता तूच सांग ना तुला काय लांबले ठलाय ठलाय म्हणाव मालकीनं व्हय व्हय व काय लावलंस व्हय व आता जवळ आली काय आहे संकरात जवळ आली बर बर मग काय बेतं आहे बेचे त्या <laughs> साडी घ्यावं वाटते साडी साड्या आ कपटाचे कपट भरले ना त्याच्यात एकजण बुजून जाईल एवढ्या साड्या झाल्या मग मग तो स्त्री हट्ट फुडवावं लागतो स्त्रीचा हात या ठिकाणी पुरुष अगोदर ज्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी ज्या वेळेच शास्त्र असं सांगतोय जिथं आपला मान असिथच जावं जिथं बोलवलं तिथं जावं अशा काही काही ठिकाणी गोष्टीत महाराज काय शिवपर्यंत ऐकतात तुम्ही दक्ष प्रजापती दक्षाची कन्या सती या सतीनं सुद्धा आपल्या पती पैसे हात केला ना माझ्या वडिलाच्या येतो यज्ञ मला जायचं नाही सते तिथं जाऊ शकत नाही का जाऊ शकत नाही तिथं आमंत्रण नाहीये जिथं आमंत्रण बोलवलं तर तिथं जावं आनंद होत असतो काय पण माय मावले ऐकत नाहीत संक्रांतीला म्हणलं ना घ्यायचीच म्हणले साडी नाही घ्यायची म्हणले नका घेऊ मग ते डब्यातले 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 आपले काढायचे आणि साडी घ्यायची आणि साडी घेतली मग म्हणायचं नका देऊ माझ्या भावानं दिल ते पैसे हे डब्यातले आपल्याच खिशातले असतील आपल्याच डब्यात असते पण भावाचं नाव असतं ठाला अय ठाला <tensor Larry> <oncesv glacial> बोले ना आता तो सती आई साहेबांनी ऐकलं नाही ऐकलं नसल्यामुळं आपला ध्येय यज्ञकुंडामध्ये टाकावं लागला मग हे स्त्री हट्ट असतो तद्वद या ठिकाणी रुक्मिणी मातेनं सांगितलं देवा जा आणि जा म्हटल्यानंतर भगवान भांडवांग आग परमात्मा निघतात आणि निघाले भगवान भांडुंग परमात्म्याने कोणाचं रूप धारण केलं पाटलाचं केलं पाटीलपणे गावचे होते पंढरपूर पाटणीगा पाटील महाराज आणि पाटील झाल्यानंतर शिव झाले तो दास झाला भगवान पांडुंग परमात्म्या दास झाला भगवान पांडुंग परमात्मा दास झाल्यानंतर परमात हे येतात आणि गावात आल्यानंतर म्हणतात अरे दासूचं घर कुठे दासू दासू म्हणले दासू तात्याचं घर म्हणले